darkcircles होणे, डोळ्याखाली काळी वर्तुळे येणे, सुरकुत्या पडणे ज्याला आपण fine lines म्हणतो, आणि डोळ्याखाली सुजल्यासारखं वाटणे म्हणजे पफिनेस येणे, तर हा सगळा प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा होतोय का? आणि मग आता काय करायचं? भरपूर क्रीम्स लावतोय तरी पण काही फरक नाही दिसत आहे. तर डोळ्याखालची ही darkcircles का होतात, त्याची काय कारणे आहेत आणि आपण त्याच्यावरती काय काय उपाय करू शकतो, ह्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. डोळ्याखाली काळी वर्तुळे येण्याची कारणे काय काय आहेत? तर एकतर आपल्या डोळ्याखालची त्वचा ही नाजूक असते, वयानुसार डोळ्याखाली darkcircles वाढू शकतात. त्याचबरोबर वारंवार डोळे चोळणे, खूप जणांना अशी सवय असते की थोडं स्क्रीनवरती वगैरे काम केलं की मग असं वाटतं की डोळे थकलेत, मग डोळे चोळायचे. तर डोळे चोळल्यामुळे सुद्धा डोळ्याखाली fine lines and dark circles येऊ शकतात. त्याचबरोबर जर आपल्याला चष्मा असेल तर तो चष्मा कामाच्या वेळी, स्क्रीन टाईमच्या वेळी, वाचन करताना न घालणे, ह्या कारणामुळे सुद्धा डोळ्याखाली काळी वर्तुळे दिसून येऊ शकतात. त्याचबरोबर लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस असतील, जसं की पुरेशी झोप न घेणे, पुरेशी झोप घेणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, अनुवंशिकतेमुळे होऊ शकतं. त्याचबरोबर आयर्नची डेफिशियन्सी असेल तर ह्यामुळे सुद्धा darkcircles हे होऊ शकतात. तर मग आपण ह्याच्यावरती काय काय उपाय करू शकतो? तर पुरेशी झोप सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप घेणे, त्याचबरोबर डोळे वारंवार न चोळणे, चष्मा घालणे. जेव्हाही आपल्याला जर चष्मा असेल तर स्क्रीनसमोर काम करत असो आपण किंवा वाचन वगैरे, तर काम करता वेळी चष्मा वापरणे, उन्हात बाहेर जाताना सनस्क्रीनचा वापर करणे, गॉगल्स घालणे जे पूर्ण कव्हर करतील आपले डोळे वगैरे, तर असे गॉगल्स घालणे, सनस्क्रीन्स वापरणे, भरपूर पाणी पिणे, त्याच्यामुळे आपलं शरीर हायड्रेटेड राहील. त्याचबरोबर जी डोळ्याखालची त्वचा असते ती सुद्धा हायड्रेटेड ठेवायची, मॉइश्चरायझरचा योग्य वापर करणे. तर ह्या काही गोष्टी आहेत की ह्याच्यामध्ये काही चेंजेस केल्यामुळे सुद्धा darkcircles कमी यायला मदत होते. तर ह्याचबरोबर मार्केटमध्ये सुद्धा भरपूर क्रीम्स उपलब्ध आहेत darkcircles कमी येण्यासाठी. तर अशा काही मेडिकेटेड क्रीम्स जे डॉक्टर प्रिस्क्राईब करतात, खूप साऱ्या क्रीम्स येतात, जसं की आयब्लिस क्रीम आहे, Avarta lightening under eye cream आहे, डेपी व्हाईट I counter cream आहे, नायामॅक्स आय क्रीम I gel आहे. तर ह्यासारखे बरेचसे क्रीम्स आहेत, फेअर आय क्रीम आहे जे आपण वापरू शकतो. पण क्रीम वापरायला चालू केली किंवा क्रीम वापरली तर लगेच ते darkcircles कमी येतात असं नाही. त्याच्याबरोबर हे लाईफस्टाईलमधले पण काही चेंजेस आपल्याला करावे लागतात आणि क्रीमचा कंटिन्युअस वापर करावा लागतो की ज्याच्यामुळे ते थोडं फेंट होईल. तर आज आपण त्यापैकीच एक Avarta लाइटनिंग अंडर आय क्रीमबद्दल माहिती जाणून घेणार आहोत.
की ही क्रीमची कसं काम करते किंवा काय काय फायदे आहेत. तर avarta under eye cream ही आपल्या डोळ्याखालचे जे darkcircles असतात ते कमी करायला मदत करते आणि तेथील त्वचा उजळवते. ही क्रीम ही त्वचेला तेथील हायड्रेटेड ठेवते, ज्याच्यामुळे त्वचेचं टेक्स्चर मेंटेन राहतं. त्याचबरोबर रक्ताभिसरण सुधरवते, त्याच्यामुळे पफिनेस आलेला असतो, तिथे खाली सूज आलेली असते तर ती कमी होते, त्याच्यामुळे त्वचा टवटवीत होते, डलनेस कमी होतो, कोलेजनची निर्मिती वाढवते, त्याच्यामुळे त्वचा लवचिक आणि घट्ट होते. त्याचप्रकारे छान मॉइश्चरायझर ठेवल्यामुळे डोळ्यांखालच्या सुरकुत्या, fine lines आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा कमी होतं. तर असे बरेचसे फायदे मिळतात जर आपण कोणतीही एखादी अंडर आय किंवा avarta under eye cream जी खूप चांगली आहे डोळ्यांखालचा सुरकुत्या कमी करण्यासाठी, darkcircles कमी करण्यासाठी. आता आपण बघूया की ही क्रीम आपण कशी वापरायची. तर थोडीशी अमाऊंट जेवढी आपल्याला हवी असेल ती अमाऊंट बोटावरती घ्यायची, व्यवस्थितपणे दोन्ही बोटांना लागेल अशा प्रकारे हे करून इथे अशी थोडीशी अशी सर्क्युलर मोशनमध्ये असं चोळायचं की ती स्प्रेड होईल. आणि ही क्रीम तुम्ही दिवसातून 2 वेळा लावू शकता, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. क्रीम कंटिन्युअसली थोडे दिवस लावा, कारण रिझल्ट पटकन येणार नाहीत, रिझल्ट यायला थोडासा वेळ लागतो. ह्याचबरोबर आपण काही घरगुती उपायसुद्धा करू शकतो, जसं की बटाट्याचा रस असेल, बटाट्याचा रससुद्धा आपण तिथे लावू शकतो की ज्याच्यामुळे थोडेसे darkcircles असतात ते कमी येतील. त्याचबरोबर डोळे खूप थकल्यासारखे वगैरे वाटत असतील तर एक 10-15 मिनिटं दोन्ही डोळ्यांवरती काकडी ठेवणे असं सुद्धा करू शकतो. दही लावू शकतो तिथे हळूवारपणे, पण कसं सूट होतंय का आधी व्यवस्थित बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. मध लावू शकतो. आणि कोरफड, कोरफड तेथील त्वचा जी असते आपली ती हायड्रेटेड ठेवते, मॉइश्चर पकडून ठेवते, त्याच्यामुळे कोरफड सुद्धा तुम्ही तिथे लावू शकता, ज्याच्यामुळे थंडावा सुद्धा मिळतो आणि त्याचे सुद्धा चांगले रिझल्ट्स येतात. डोळ्याखालची स्किन नाजूक आहे, त्यामुळे कोणताही उपाय करताना हा व्यवस्थित काळजीपूर्वक केला पाहिजे. लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करा, चांगली मेडिकेटेड क्रीम वापरा, घरगुती उपाय सुद्धा जे आपल्याला व्यवस्थित सूट होतील, कोरफड वगैरे, काकडी डोळ्यांवरती ठेवणे, तर असं करा की ज्याच्यामुळे डार्क सर्कल्समध्ये आपल्याला बऱ्यापैकी हा फरक दिसून येईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.